बघा, एकनाथ शिंदे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे काय लिहित आहेत. आजचा हिंदू समाज समाज या नावाला कुपात्र ठरलेला आहे. हिंदू धर्म हे एक भलं मोठं भटी गौड बंगाल आणि हिंदू संस्कृती म्हणजे एक बिनबुडाचं पिचकं गाडगं, यापेक्षा जास्त त्यामध्ये विशेष असं काहीच नाही. उभ्या हिंदुस्थानामध्ये दुर्गादेवी दुष्काळ बुकाळला तरी भटांच्या पोटापाण्याच्या प्रश्नाला भट्टेतरांच्या फाजील उदारपणामुळे कसलाच चिमटा बसत नाही. यामुळे धर्म, संस्कृती, संघटन इत्यादी प्रश्नावर पुराणे प्रवचनांची तोडझोड उठवण्याइतकी त्यांची फुफ्फुसे अजून बरीच दणकट राहिलेली आहेत. म्हणून पुष्कळ बावळटांना अजून वाटतं की हिंदू समाज अजून जिवंत आहे. पुढं प्रबोधनकार लिहितात, आमचा आजचा धर्म हा मुळी धर्मच नव्हे. प्रचलित भिक्षुकशाही धर्म म्हणजे बुळ्या बावळ्या खोळ्यांना झुलवून भटांची तुंबडी भरणारं एक पाजी थोतांड आहे. या थोतांडाच्या भाराखाली अफाट भटेतर दुनिया माणूस म्हणून पशुपेक्षाही हीन बनलेली आहे. त्यामुळे आमच्या सर्वांगीण हलाखीचं मूळ भटांच्या पोटामध्ये आहे, त्याच्या गोड बोल्या ओठात नव्हे. हे शेकडो दहा लोकांना पटता पटताच एक शतक काळाच्या उदरामध्ये गडप झालं. भटेतरांच्या धार्मिक गुलामगिरीच्या थोतांडामध्ये देवळाचा नंबर पहिला लागतो. देवळाची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या बारशाला खास झालेली नाही. हिंदू धर्माची ही अगदी अलीकडची कमाई आहे. देऊळ हा देवालय या शब्दाचा अपभ्रंश आहे. देवाचे जे आलय, वसतिस्थान, ते देवालय. आमचं तत्वज्ञान पाहावं तो देव चराचर व्यापून आणखी दशांगुळे उरला अशा सर्वव्यापी देवाला चार भिंतीच्या आणि कळसबाज घुमटाच्या घरात येऊन राहण्याची जरूरत काय पडली होती? बोरी बंदरवर उतरलेल्या नवख्या प्रवाशाला सभागृहात किंवा ताजमहालात जाण्याचा जसा प्रसंग येतो, तसा चराचर व्यापून दशांगुळे उरलेल्या देवाला सारं जग ओसाड टाकून हिंदूंच्या देवळातच येऊन ठाणे देण्याचा असा कोणता प्रसंग ओढावला होता न कळे. बौद्ध धर्म हिंदुस्थानातून परांगदा होईपर्यंत तरी भारतीय इतिहासात देवळांचा कोठेही काही सुगावा लागत नाही. मग तोपर्यंत आमचे हे हिंदूंचे देव थंडी वाऱ्यात कुडकुडत आणि उन्हातान्हात धडपडत पडले तरी होते कुठं? विद्वान संशोधकांच्या मते आर्यांच्या ऋग्वेद काळाची गणना जास्तीत जास्त इसवी सनापूर्वी 7000 वर्ष धरली तरी इतकी वर्षे हे आमचे मोक्षदाते देव देवळाशिवाय जगले तरी कसे आणि कोठे? आजचा त्यांचा देवळातला थाट पाहिला तर जिवंत माणसाला एक वेळच्या कोरड्या भाकरीची पंचाईत, पण या देवळांना सकाळची न्याहारी, दुपारचं पंचपक्वानांचं भरगच्च ताट, पुन्हा तीन प्रहरी टिफिन आणि रात्री जेवण, याशिवाय दिवस सुना जायचा नाही. याशिवाय काकड आरत्या, माकड आरत्या, धुपारत्या, शेजारत्या आहेतच. कोट्यावधी गोरगरीब हिंदूंना, विशेषतः धर्मश्रद्धाळू हतभागी अस्पृश्यांना थंडीच्या भयंकर कडाक्यात गौण पाचे ठिगळही मिळण्याची पंचाईत, पण आमच्या देवांना छपरी पलंग, मच्छरदानी, गाद्या गिरद्याशिवाय भागायचं नाही. खुशाल चेंडू श्रीमंतीप्रमाणे असल्या अखंड ऐश्वर्यात लोळणाऱ्या देवांची स्थिती देवळे निर्माण होण्यापूर्वी कशी असावी याची प्रत्यक्ष प्रदर्शने म्हणून तर भिक्षुकशाहीच्या आद्य शंकराचार्यांनी महारवाडे, धेडवाडे, भंगीवाडे निर्माण करून ठेवलेत असावेत काय? आमची खात्री आहे की देवळे नव्हती तेव्हा आमच्या देवांच्या नशिबी महारामांगाप्रमाणेच मसनवटीची कर्मप्राप्त राहणी लागलेली असावी. या राहणीतून आपला उद्धार व्हावा आणि काकड माकड आरत्यांचे आणि घंटानागऱ्यांचे ऐश्वर आपणाला लाभावे म्हणून आमच्या देवांनी भटांची खूप पायचाटी केली. तेव्हा भटांच्या वेदोवत मेहरबानीने त्यांना तुरुंगवजा देवळातली भटमान्य राजविलासी राहणी लाभली. देवळे आणि देव यांची आज कशी विल्हेवाट लावावी याचा विचार करण्यापूर्वी या दोन संस्था मूळ अस्तित्वात कशा आल्या याची रूपरेषा वाचकापुढे ठेवणं जरुरी आहे. यासाठी आर्य संस्कृतीच्या जोडीनेच इजिप्त आणि मेसोपोटेमियाकडे परिणत होत असलेल्या सेमिटिक लोकांच्या सांस्कृतिक प्राचीन इतिहास आपण संक्षेपाने समालोचन केला पाहिजे. आर्याप्रमाणेच सेमेटिक लोक गुरेढारे पाळून आज या ठिकाणी तर उद्या त्या ठिकाणी वसाहत करणारे धाडसी भटके होते. आर्यांनी ऋग्वेद रचनेपर्यंत म्हणजे निसर्गपूजनापर्यंत आपल्या धर्मविषयक कल्पनेची काही तरी ठळक रूपरेषा आखली होती. पण सेमेटिक लोक धर्मविषयक कल्पनेत इतके व्यवस्थित बनलेले नव्हते. आस्ते आस्ते ते निश्चित धर्मकल्पना बनविण्याच्या घटनेमध्ये होते. तथापि आर्य झाले काय किंवा सेमेटिक झाले काय, धर्म शब्द उच्चारताच आज आपल्या ज्या काही भावना होतात त्या भावनांचा त्यावेळी दोघांनाही काही थांगपत्ता लागलेला नव्हता. आर्यांनी पंजाब सर केल्यावर आणि त्यानंतर अनेक शतके त्यांच्या धर्मकल्पनेत देवळे घुसले नव्हती. त्यांच्या संघ व्यवस्थेमध्ये राजन्यांचा, क्षत्रियांचा पाठोपाठ उपाध्यायांचा, भिक्षुक भटांचा वर्ग जरी निर्माण झाला होता तरी देवळाची कल्पना कोणालाच स्फुरण पावलेली नव्हती. या बाबतीत इजिप्तकडच्या सेमेटिक व सुमेरियन संघांनीच प्रथमतः पुढाकार घेतल्याचे इतिहासावरून दिसते. इजिप्त आणि मेसोपोटेमियात शहरांची प्रथम वस्ती होऊ लागली. त्याचवेळी प्रत्येक शहरात एक किंवा अनेक देवळांचा उगम प्रथम झालेला आढळतो. ही देवळे सामान्यतः राजवाड्यानजीक असत. मात्र देवळाचा घुमट राजवाड्याच्या घुमटापेक्षा विशेष उंच बांधण्यात येत असे.
देवळांचा हा प्रघात फिनिशियन, ग्रीक व रोमन शहरातही पुढे पसरत गेला. इजिप्त आणि सुमेरप्रमाणेच आफ्रिका, युरोप आणि आशियाच्या पश्चिम भागाकडे जेथे जेथे प्राचीन संस्कृतीचं पाऊल पडत गेलं तिथं तिथं देवळांची उत्पत्ती प्रथमतःच ठळकपणे इतिहासात दृष्टीस पडते. अखिल मानवांच्या उत्क्रांतीच्या व संस्कृतीच्या इतिहासात देवळाची कल्पना ही अशी प्रथमच जन्माला आलेली आहे. या सर्व देवळांच्या आतल्या बाजूस एक देवघर किंवा गाभारा असे. त्यात अर्ध पशु व अर्ध मानव अशा स्वरूपाची एक अकराळ विक्राळ अगडबंब मूर्ती बसवलेली असे. ही मूर्ती म्हणजेच देव किंवा देवाचं प्रतीक म्हणून देऊळ म्हणजे या देवाचं वसतिस्थान म्हणून मानण्यात येत असे. देऊळ नव्हे तोपर्यंत देव नव्हता. अर्थात त्याच्या सेवाकऱ्यांचीही गरज नव्हती आणि उत्पत्तीही नव्हती. पण देवळात देव येऊन बसल्यानंतर त्याच्या पूजेअर्चेसाठी शेकडो भट आणि भटणी, तेलबत्तीवाले, झाडूवाले, कंदुरीवाले, धुपारती, शेजारतीवाले असे अनेक लोक निर्माण झाले. प्रत्येक जणाचा पेहराव निराळा, लोकातले शिष्ट लोकमान्य काय तेही. आर्याप्रमाणेच जे क्षत्रिय तोच ब्राह्मण, तोच गृहपती यजमान, वेळ पडेल तसे काम करणारा ही पद्धत या लोकांमध्ये नव्हती. यांनी आपला एक निराळाच ठराविक व्यवसायाचा संघ बनवला. भट म्हणजे भट, मग तो कंदुरी करायचा नाही, कंदुरीवाला निराळा. सारांश प्रत्येकाने आपापली एक ठराविक धंद्याची जातच बनविली आणि बहुजन समाजातले पुष्कळ हुशार लोक देवळाच्या या बैठ्या परंतु किफायतशीर धंद्यामध्ये घुसले. भटांचं काम दगड्या देवाची पूजा आणि यज्ञातल्या कंदुऱ्या यथासांग करावयाच्या. हे यज्ञयाग दररोज न होता काही ठराविक दिवशीच व्हायचे. लोकांची भटकी वसाहत प्रवृत्ती आता बरीचशी शिथिल होऊन त्यांना शहरवासाची चटक लागत चालली होती. 6 दिवस काबाड कष्ट केल्यावर 7वा दिवस विश्रांतीचा असावा, त्याचप्रमाणे वर्षातले काही दिवस सण मानावे अशी प्रवृत्ती होत गेली. आणि हे विश्रांतीचे किंवा सणाचे दिवस कोणते हे ठरविण्याचा मामला देवळातल्या भटोबाकडे असे. तिथवार, सण, खडाष्टक, फडाष्टक इत्यादी भानगडी देवळामधूनच लोकांना कळत असल्यामुळे देऊळ म्हणजे त्या काळचं चालतं बोलतं कॅलेंडर उर्फ पंचांगच म्हटलं तरी चालेल. पण आणखीही बऱ्याच गोष्टी या प्राचीन देवळामध्ये घडत असत. लिहिण्याची कला त्याचवेळी अस्तित्वात आली होती. त्यामुळे शहरातली व खेड्यापाड्यातली हरेक गोष्ट, समारंभ किंवा बरावाईट प्रसंग देवळातच टिपून ठेवण्यात येत असे. देऊळ म्हणजे सार्वजनिक रेकॉर्ड ऑफिस, ज्ञान भंडारही येतेच. सणवारींच्या लोकांच्या टोळ्यांच्या टोळ्या देवळात जात असत असं नव्हे, तर वाटेल त्या दिवशी वाटेल ती व्यक्ती कामासाठी तेथे एकटेही जात असे. त्या काळचे भटजी वैद्यकीय आणि छाचूही करीत असत.
त्याची प्रवृत्तीही परोपकारी असे. त्यामुळे देऊळ म्हणजे एक मायघरच वाटे. काटा रुतला, जा देवळामध्ये. नवरा रुसलाय, जा देवळामध्ये. बायको पळाली, जा देवळामध्ये. दुखण्यातून उठला, जा नवस घेऊन देवळात. अशा रीतीने देवळात हजारो भानगडी चालत असत. बऱ्यासाठी देऊळ आणि वाईटासाठीही देऊळ असाच प्रकार होता. राजाच्या राज्याभिषेकापासून तो नाठाळ नतवीच्या नाऱ्याने नाळ्यावर नकळत नापत्ता करण्यासाठी सगळ्या भानगडी देवळातच होऊ लागल्या. आर्य संस्कृतीचा पगडा बसलेल्या हिंदुस्थानात इसवी सनाचा उदय होईपर्यंत धार्मिक क्षेत्रामध्ये नवजीर्ण मतांचे अनेक झगडे झाले व विचारक्रांतीची वादळे अखंड चालू होती. आपमतलबी भिक्षुकशाहीने नवमतवादाच्या प्रत्येक लहान मोठ्या चळवळीला ठार मारण्याचा प्रयत्न एकसारखा सुरूच ठेवला. ब्राह्मणांची भिक्षुकशाही एवढ्याचसाठी भूतलावर अवतरलेली आहे. सापडेल त्या पशुचा यज्ञ, सोमरस प्राशन, गोमांस भक्षण येथपासून ऋग्वेदी आर्यांचा विचारांत क्रांती होत होत बुद्धेतर काही काळ बहुतेक हिंदू समाज अहिंसो परमो धर्म वाला निवृत्त मांस बनला होता. धर्म आणि ईश्वर विषयक कल्पनाही फार उलट्या झालेल्या होत्या. परंतु स्थूल मानाने इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकापर्यंत हिंदू जनामध्ये व हिंदुस्थानामध्ये देवळे घुसलेली नव्हती. जीर्ण मताभिमानी व आत्मवर्चस्वाभिमानी भटांच्या भिक्षुकशाहीने नवमतवादी बौद्ध धर्माचा पाडाव करून भटी वर्चस्व स्थापनेसाठी इसवी सनाच्या दुसऱ्या व तिसऱ्या शतकामध्ये महाभारत रामायणाच्या जुन्या आवृत्त्या मनसोक्त घालघुसडीच्या फोडणीने फुगविल्या आणि मनुस्मृतीला जन्म दिला. पण त्या काळच्या कोणत्याही वाङ्मयामध्ये देव आणि देवळे आढळून येत नाहीत. नाही म्हणायला बौद्ध धर्मी अशोक सम्राटाच्या आमदनीपासून बौद्ध भिक्षूंच्या योगक्षेमासाठी आणि स्वाध्यायासाठी ठिकठिकाणी मोठमोठे विहार, लेणी, गुहा, संघ मंदिरे ही अस्तित्वात आली होती. पुढे पुढे या संघ मंदिरात महात्मा बुद्धांच्या मूर्ती स्थापन करून त्यांच्या पूजा अर्चा बौद्धांच्या हीनयान पंथाने सुरू केल्या. हिंदुस्थानात देवदेवळांचे चा उगम शोधितच गेले तर तो या बौद्ध विहारातच बिनचूक सापडतो. नंतर इसवी सनाच्या सातव्या आठव्या शतकामध्ये भिक्षुकशाहीचे उद्धारक आद्य शंकराचार्य यांचा अवतार झाला. त्यांनी शुद्ध करून संघटनात सामील करून घेतलेल्या सिथियनांच्या उर्फ राजपुतांच्या पाठबळाने बौद्धांच्या भयंकर कत्तली करविल्या. त्यांच्या विहारांची नासधूस केली. उरल्या सुरल्या बौद्धांना देशोधडीला लावलं. लक्षावधी लोकांना मसणवाटीत पार धुडकावलं. या दुर्दैवी लोकांच्या नशिबाची माणुसकीही हिरावून घेण्यात आली. अशा रीतीने हिंदुस्थानात हिंदू समाज अगदी पहिल्यानेच आद्य शंकराचार्याने अस्पृश्यता निर्माण केली. ठिकठिकाणी बौद्ध विहारातल्या पवित्र वस्तूंचा आणि बौद्ध मूर्तीचा उच्छेद केला आणि तिथे शंकराच्या पिंडी थापल्या.
कित्येक ठिकाणी तर बुद्धांच्या मूर्तींनाच थोडा बहुत फरक करून त्यांना शंकर मूर्तीचा बाप्तिस्मा दिला. अशा रीतीने बौद्ध विहारांचे रूपांतर शंकराच्या देवळामध्ये झालं. जोपर्यंत चिलीमच नव्हती तोपर्यंत गांजाची जरूर कोणालाच नव्हती. देवळांच्या चिलमी निघाल्यावर निरनिराळ्या देवांचा गांजा पिकवायला हिंदूंच्या तरळ कल्पनेला कसला आयास. शंकराची देवळे निघतात न निघतात तोच गणपती सोंड हलवीत, मारुती गदा झिलीत, बंसीधर कृष्ण मुरली मिरवीत एका मागून एक हजर समाज बहिष्कृत पडल्यामुळे अस्पृश्य ठरलेल्या लक्षावधी लोकांनीही आपल्या जीवाच्या समाधानार्थ म्हसोबा, खैसोबा, चेंडोबा असे अनेक ओबादेव साध्या दगडांना सेंदूर फासडून निर्माण केले. आद्य शंकराचार्यांनी रक्तपाताच्या अत्याचारी पुण्याईवर पुनरुज्जीवित केलेली भिक्षुकशाही जसजशी थरारू लागली तशी तशी जातीभेदांची आणि देवळांची पैदास डुकरिणीच्या अवलादीला बरे म्हणू लागली. हिंदूंच्या देवळाची उत्पत्ती ही अशी झालेली आहे. शंकराचार्यांनी ब्राह्मणी धर्माच्या पुरस्कारासाठी बौद्ध धर्माचा नायनाट केला. त्यांच्यातल्या सुडाची नांगी इतकी भयंकर जहरी व खुनसी होती की चालू घटकेपर्यंत बौद्ध धर्माचा दिवसाढवळ्या अपमान व उपहास करत आहे. हिंदू जनांच्या मनामध्ये बौद्ध द्वेषाचे पेरलेले भिक्षुकशाही विष आज कसं थैमान घालीत असतं हे वाटेल त्या बौद्ध लेण्यामध्ये पाहून घ्यावं. वास्तविक या विहारामध्ये किंवा लेण्यामध्ये महात्मा बुद्धांचे बौद्ध भिक्खू अहिंसा परमोधर्मचे तत्वचिंतन आणि भूतदया, क्षमा, शांती या सात्विक गुणांचा परिपोष व प्रसार करीत असत. शंकराचार्याचा भिक्षुकी हात या विहारावरून फिरताच त्याची खाडकन स्मशाने बनली. ते गरीब जनसेवक बौद्ध भिक्खू रसातळाला गेले. त्यांचा अहिंसावाद हवेतच वितळला. ताबडतोब प्रत्येक लेण्यात एकेका उग्र देवतीची अगर देवीची देवळे उगवली आणि त्यांना कोंबड्या बकऱ्यांच्या कंदुऱ्यांनी संतुष्ट करणाऱ्या भक्तजनाच्या टोळ्या लाखोंनी मोजण्या इतक्या फुगल्या. यावेळी 18 पुराणांचीही भटी पैदा झालेली असल्यामुळे हिंदू समाजातल्या व्यक्तिमात्राची नातीगोती जरी जातीभेदाच्या घरटात वस्त्रगाळ भरडली गेली होती तरी देवांच्या आणि देवतीच्या गोतावळ्याची जाळी सताड मोकाट सुटलेली होती माणसाप्रमाणे. देवांच्याही मागे बायका मुलांची लचांडे निर्माण झाल्यामुळे पार्वती ही जरी जगन्माता साऱ्या विश्वाची आई असली तरी ब्राह्मण कवीच्या कल्पनेची मुरोरतीची ती गंजड शंकराशी लग्न लावून कधी स्मशानात तर कधी हिमालयात भैरवपिश्चवादी सेवकगणांच्या संगतीत तिला संचार करणं भागच पाडलं. सृष्टीविधात्या ब्रह्मदेवाला सृष्टी उत्पन्न झाल्यावर विष्णूच्या बेमटातून खेचून काढणाऱ्या भिक्षुकशाहीने असले देव देवींचे गोतावळ्यांची लपडी इतकी निर्माण केलेली आहेत की त्यांच्या वंशवेलामध्ये समृद्धीचाही थांग आज लागणे मुश्किलीचे होऊन बसलं आहे. फार दूर नको, लोणावळ्याजवळची कार्ला लेणी पहा. ही वास्तविक बौद्धांची. तेथली त्या ओऱ्या, ते दिवाणखाने, ते स्तूप साऱ्या बौद्धांच्या स्वाध्यायाश्रमागाच्या जागा. तेथे बाहेर एक देवी प्रगट झाली, तिचं नाव एकवीरा. हिला वेहेरची देवी असंही म्हणतात. ही म्हणे पांडवाची बहीण. हिच्यासाठी भीमाने एका रात्रीत ही लेणी कोरून काढली. हिचा इतिहास दुसरा काय, तर ही रेणुका परशुरामाची आई. स्वतः परशुरामच जेथे अमानुष कौर्याचा पुतळा व पुरस्कर्ता, तेथे त्याची ही एकवीरा मातोश्री बोकडाच्या कंदुरीशिवाय भक्ताला कशी प्रसन्न होणार? चैत्र पौर्णिमेची कारल्याची जत्रा, मोठी दांडगी, हजारो मराठे, कोळी, बरेचसे कायस्थ प्रभू वगैरे भटेतर लोक यावेळी तेथे नवस फेडायला जातात. नवसापायी शेळ्या मेंढ्यांचे कळपाच्या कळप फडशा पाडून ही कार्ला लेणी रक्तात न्हावून निघतात. जो प्रकार कार्ला येथे तोच प्रकार सर्व लेण्यामध्ये. जेथे असले बोकड खाऊ देवदेवींचे देऊळ नाही, तेथे प्लेजर पोटीसाठी जाणारे लोक सुद्धा कंदुरी केल्याशिवाय परत येत नाहीत. अहिंसावादी बौद्ध लेण्यामध्ये अखंड सुरू असलेले हे देवळी प्रकार म्हणजे बौद्ध द्वेषाची परमावधीच नव्हे काय? सारांश, भिक्षुकशाहीच्या प्रतिस्पर्ध्या विषर्याचा द्वेष पिढ्यानपिढ्या टिकणारा असतो हे विसरता कामा नये. मनुस्मृती, पुराणे, देवळे अशा तीन पिढी फास हिंदू समाजावर लटकून भिक्षुकशाही ब्राह्मणांनी आपल्या जातीच्या सवत्या सुभ्याचे सोवळे वर्चस्व आजवर टिकवून धरलेलं आहे. या वर्मावर कोणी घाव घालताच एक जात सुधारक दुर्बारक भटे सापासारखी का फुसफुसतात याचं अजून बऱ्याच बावळट शहाण्यांना आणि भोळसट भटेतरांना मोठं आश्चर्य वाटतं. मनुस्मृती, पुराणं आणि देवळं या तीनच गोष्टीवर आज प्रत्येक भट जगत असतो. पण या तीनच गोष्टी म्हणजे अखिल भटेतर दुनियेच्या उरावर तीन प्राणघातक धोंडी आहेत. या तीन गोष्टी नष्ट करा, जाळून पोळून खाक करा की भिक्षुकशाही रसातळाला गेलीच. प्रदर्शनासाठी तिचा वाळवून ठेवलेला नमुनाही हात लागणार नाही. पण हा सोन्याचा दिवस उगवण्यापूर्वी ब्राह्मणांनी या तीन महापातकाबद्दल भटेतरांच्या मनावर डागलेली धार्मिक पाप पुण्याची मोहिनी नाहीसं करणं फार कठीण काम आहे. देवळांचा उपयोग पूर्वी प्राचीन काळी कदाचित चांगला होत असेल. धर्माचाराचे व धर्मरक्षणाचे कार्य या देवळांनी किंवा त्यांच्यातल्या धोंड्या दगड्या देवदेवींनी आजपर्यंत काय केलं हे इतिहासावरून दिसतच आहे.
गिजनीच्या मोहम्मदाचा सोट्याचा तडाखा सोमनाथाच्या टाळक्यात पडेपर्यंत हिंदूंचे देव म्हणजे बँकेचे बाप असावे अशी पुसटसुद्धा कल्पना कधी इतिहासात आलेली नव्हती. त्यावेळेपर्यंत लघुरुद्र महारुद्राची रात्रंदिवस अखंड बोंबाबोंब करणारे हिंदू आणि त्यांचे पराक्रमी राजे सोमनाथाच्या पिंडीखालच्या भुयारात संपत्ती साठविण्याचा धर्मवान धंदा करीत असतील हे महम्मद गजनीला जसे बिनचूक कळले तसे फुटक्या कपाळाच्या सोमनाथालाही कळले नसावे असे वाटते. म्हणूनच महम्मदाच्या बजरंगी सोट्यांचे थाड थाड एक एक मागून दोन तीन तडाखे खाईपर्यंत त्याला आपल्यावरच्या प्रसंगाची कल्पना आलेली नाही. कल्पनेचे मंदिर टाळके तेच कडाड फुटल्यावर कल्पना तेथे राहणार कशी आणि प्रामाणिक वेश्येप्रमाणे राहीलच तर ती सोमनाथाला कळणार कशी? महम्मद गजनीच्या वेळेपर्यंत हिंदूंची देवळे म्हणजे अनंत भल्या बुऱ्या त्रांगड्यांची पेवे बनलेली होती. त्यावेळी पावेतो मुसलमान स्वारीवाल्यांना देववाणी किंवा देवळे फोडण्याची कल्पना खुमखुम किंवा वेळ मुळीच माहीत नव्हतं. देव आणि देवळे फोडण्याची चटक मुसलमानांना सोमनाथाने लावलेली आहे. सोट्यांच्या तीन दणक्यात पिंडीखाली जर अपरंपार द्रव्य आणि सगळ्या राजकारणी गुह्याचे कागदपत्र मिळाले तर असल्या घसघसीत बोहोनीच्या जोरावर देवळे फोडण्याचा धंदा सर्रास न करायला ते धाडसी मुसलमान मूर्ख किंवा हिंदू थोडेच होते. चालू घडीचा मुसलमानांचा देवळे फोडण्याचा व देव बाटविण्याचा प्रघात पीछे स्याही और आगे बडी असल्या वृत्तीचा केवळ भोलेनाथ आहे, यापेक्षा त्यात विशेष काही नाही. भिक्षुकशाहीचा भट म्हणजे धर्माचा संरक्षक, त्याचा पालन करता. भट जिवंत तर धर्म जिवंत. भट ओंकारेश्वरावर गेला की धर्म तेव्हाच जाणार सोनापुरात. ब्राह्मण वर्गानेच आजपर्यंत धर्म जगविला. ही भिक्षुकशाहीच्या प्रत्येक जहाल मवाळ गबाळ टवाळ भटांची आरोळी. देवळे म्हणजे धर्मांची आगरे, धर्मांची गंगा येथेच उगम पावते. या उगमावरच भटांचं आसन. देवळात तर प्रत्यक्ष देव साऱ्या विश्वाचा स्वामी चराचर व्यापुनी. आणखी वर जो दशांगुळे उरला तो हिंदूंच्या देवळात जाऊन भरला. असल्या देवांचे कोण काय करणार? देव मनात आणील अगर त्याचा कद्दा भक्त, देव मानवातला जन्मसिद्ध सनपट्याचा दलाल भट त्याला मनात आणायला लावील तर डोळ्याची पापणी लवते न लवते तोच साऱ्या विश्वाची होळी होईल. असा ज्या देवाचा पराक्रम. युद्धक्षेत्राच्या आणि संसाराच्या लढाया लढण्यापूर्वी प्रत्येक वीर या देवापुढे कापराची पोती जाळून व त्याच्या त्या दलालाचा आशीर्वाद घेत असे. अशा त्या जगत चालक सर्व पराक्रमी कर्तम कर्तुम अन्यथा कर्तुम सोमनाथावर ज्यावेळी मोहम्मदाने सोटा उगरला त्याचवेळी राजपूत राजांच्या घिसाड दक्षिणावर टोणग्याप्रमाणे चरणारे हे देवधर्म संरक्षक भट होते कुठं?
ते सारे पंचा सावरून आधीच्या सुबाल्याप्रमाणे पळाले होते. सोमनाथ म्हणे मोठं जागृत कडकडीत दैवत, पण या दैवताचा कडकडीतपणा आणि जागृतपणा ऐन प्रसंगी वायबर झाला. जेथे देवच स्वतःचं संरक्षण करू शकला नाही तेथे भटांनी तरी का हकनक प्राण द्यावे? आणि भट दलालांच्या मार्फत राजकारणापासून तो जनानखान्यापर्यंतची दलाली देवाशी किंवा देवाच्या नावावर करणाऱ्या सवकलेल्या हिंदू राजांनी देवासाठी व देवळासाठी काय म्हणून शस्त्र उचलावे? सगळीच जशी बडवेगिरी तेथे धर्माच्या पोकळ नावासाठी आणि पाप पुण्याच्या पाचकळ कल्पनेसाठी कोण कशाला आपला जीव धोक्यात घालतो? जोपर्यंत प्रसंग आला नाही. लघुरुद्र महारुद्र चालू आहे. गचपचित तूप पोळीचे ढीग पानावर आयते येऊन पडत आहेत आणि दक्षिणेच्या मोहरा पुतळ्यांनी कडोसरी तट्ट फुगत आहे, तोपर्यंत देवांचा आणि देवळांचा धार्मिक दरारा आणि भट दलालांचा धर्म प्रवचनाचा खरा खरा. पण प्राणावर बीतली तर देवाला कोण पुसतो आणि देवळासाठी कोण लेक रडतो? मानला तर देव नाहीतर धोंडा आणि मानलं तर देऊळ नाहीतर कुंटणखाना. देवाच्या मूर्तीसाठी आणि देवळांच्या कीर्तीसाठी प्राणार्पण करणारा एक तरी भट दलाल इतिहासात कोण दाखवून देईल, त्याला वर्षभर आमची माला फुकट देण्यात येईल. म्हणे ब्राह्मणांनी धर्म जागविला. आता या आमच्या धर्माच्या देवळात कसला धर्म वावरत असतो हे पाहिलं पाहिजे. मूर्तीपूजा अथवा प्रतीक पूजा अनादि मध्यम मनी वीर्यम अशा परमेश्वर चिंतनार्थ उपयोगी पडणारे एक सुटसुटीत साधन म्हणून काही काळ क्षम्य ठरेल व आजपर्यंत ठरलेही. परंतु देवळातली ही मूर्ती म्हणजे देव नव्हे, केवळ धोंडा, भातुकलीच्या खेळातल्या बाहुलीसारखी क्षुद्र वस्तू. ही वस्तुस्थिती पुजारी भटदलालापासून तो तिच्या पुढे कपाळे घासणाऱ्या भक्तिनीपर्यंत सर्वांना स्वच्छ माहीत असते. सगळ्या धोंड्यांची पूजा प्रार्थना करून आत्मोन्नती होणं शक्य नाही आणि प्राणावर बितली तर श्रंगारलेला दगड स्वतःचे किंवा भक्तांचे मुळीचं संरक्षण अगर तारण करू शकत नाही, हे प्रत्येक हिंदू मात्राला कळत असूनही देवळातल्या घंटा बडवायला सांज सकाळ कोट्यवधी हिंदू काय म्हणून देवळात जातात? बाप आजे पणजे गेले म्हणून जातात का त्यांना एखादी गुप्त जादू अथवा मधुमुख विषघट असं कारस्थान त्यांना तेथे ओढून नेतं? हिंदू लोकांची देवळा देवाशिवाय भावना जर अस्सल आणि आत्यंतिक प्रेमाची असती तर हिंदुस्थानात मुसलमानी बाडग्याला एकही देऊळ व एकही देव खास बळी पडला नसता. अर्थात नाटके, सिनेमा, तमाशांची थिएटरे ही जशी क्षणभंगूर विरंगुळ्याची ठिकाणे, करमणुकीच्या करमणुका आणि पटला काही उपदेश तर पटला, नाहीतर जागच्या जागी निसटला यापेक्षा देवळांची विशेष किंमत हिंदू लोकांना मुळीच बाळगलेली दिसत नाही. तरीही देवदेवळाविषयी शाब्दिक प्रेमाचा हिंदू जिभेचा धबधबा पाहावा तो त्यांच्या धडाटापुढे गिरसप्पा नायगराच्या कांठाळ्या बसतात. हे काय भटबंगाल आहे? हे भटबंगाल हिंदुस्थानच्या नकाशात सापडणारं नसून थेट भटांच्या पोटामध्ये आहे. देवळांचा धर्म म्हणजे भटांच्या पोटापाण्याचे गुप्त मर्म आहे. या धर्माचे वर्म अफाट भटेतरांना कधीच उमगू नये म्हणून भटांनी 18 पुराणांची पैदास करून ठेवलेली आहे. गीता व उपनिषदादी आचार विचार क्रांतिकारक आणि सत्यशोधक ग्रंथ कितीही असले तरी देवळावर देह जगविणाऱ्या या भूदेवांचा विशेष मारा या पुराणावरच असतो. पुराणांचा पाचकळपणा प्रगट करण्याचे येथे प्रयोजन नाही. पुराणांच्या पचनी पडलेल्या प्रत्येक प्राणी ईश्वर विषयक कल्पनेमध्ये इतका पागल बनतो की दगड्या देवाच्या पायाऐवजी भटाच्या पायावर टाळकी घासतो आणि त्याचं पाय धुतलेलं पाणी पवित्र तीर्थ म्हणून घटाघटा पितो. देवळात कथा कीर्तने पुराणे प्रवचने होतात, पण सर्वांची छाप छिनाल भागवतावर आणि पाचकळ पुराणावर. या पुराणांच्या श्रवण मनन नित्य साधनाने हिंदू स्त्री पुरुषांच्या मनावर कसले कसले घाणेरडे आणि विकृत परिणाम आजपर्यंत झाले, आज होत आहेत, यापुढे होतील, याची नीटसी कल्पना राज्यकर्त्या इंग्रजांना आणि अंमलबजावणी व न्याय चौकशी खात्यावरच्या त्यांच्या ACM गोऱ्या बृहस्पतींना होणं शक्य नाही. म्हणूनच भटी पुराणातून केलेल्या भटेतरांच्या बिभत्स नालिस्तीच्या दंशाच्या वेदना त्यांना भासत नाहीत आणि एखाद्या जागृत सुधारक भटेतराने या वेदना व्यक्त करण्यासाठी उघड उघड जोडे पैजार करून भिक्षुकशाहीची शेंडी गदागदा हलविली तर त्यांचं खरं रहस्य आजमावण्याची या परक्या गोऱ्या न्यायाधीशांना काही अभावनाच नसते. अर्थात त्यांच्या न्यायाचा काटा धोब्यांच्या आडव्या उभ्या घावाप्रमाणे पुराण मंडनावर म्हणजे भिक्षुक भटाच्या जानव्यात बऱ्याच वेळा अडकून पडतो. देवळाचं महात्म्य पुराणांनी वाढविलं. पुराणे म्हणजे सिमगा असे पुष्कळ विचारवंताचं म्हणणं आहे. पुराणं म्हणजे शौचकूप असं आमचं मत आहे. बघा एकनाथ शिंदे, पुराणात काही गोष्टी चांगल्या आहेत असं काही भेदरट सुधारक म्हणतात. असतील शौचकूपात पडलेला मोहरा पुतळा ज्यांना उचलायचे असतील त्यांनी खुशाल उचलाव्या, आम्ही त्यांचा हात धरू इच्छित नाही.
पुराणे म्हणजे शौचकूप ठरल्यावर त्याच्या जीवावर जगणाऱ्या देवळात काय काय पातकांच्या गिरण्या सुरू असतात याची कल्पनाच केलेली बरी. देवळे म्हणजे भिक्षुकशाहीच्या जन्मसिद्ध वतनी जहागिऱ्या. देवळाशिवाय भट नाही आणि भटाशिवाय देऊळ नाही असा एक सनातनी नियमच करून ठरून गेला. ह्यामुळे पुराण प्रसव्या भटांनी देवळांची संख्या भरमसाठ वाढवण्यासाठी देवांचीही देवसंख्या वाढवीत 33 कोटीवर नेऊन भिडविली. मित्रांनो, प्रबोधनकार ठाकरे लिखित देवळांचा धर्म आणि धर्मांचे देवळे या पुस्तकाचा आजचा हा एक पार्ट 1 आहे. पार्ट 1 आणि पार्ट 2 यामध्ये आपण व्हिडिओ बनवत आहोत. पार्ट 2 लवकरच 1-2 दिवसामध्ये तुमच्या पुढे येईल. हा पार्ट 1 आणि हे सगळं जे लिहिलेलं आहे हे प्रबोधनकार ठाकरे यांनी लिहिलेलं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.